जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने भारतीय जैन संघटना व तेरापंत महिला मंडळ यांच्या वतीने सागरीतील बारा कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला कार्यक्रमाचे उद्घाटक व प्रमुख वक्ते म्हणून न्यायमूर्ती कैलास अढाईके हे होते तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय जैन संघटनेचे खानदेश अध्यक्ष डॉक्टर अशोक श्री श्रीमाळ हे होते बारा विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान केल्यानंतर अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले याप्रसंगी विजय दुग्गड जोशीला पगारिया हरकचंद बोरा विनोद कुमार पगारिया अनिल कांकरिया, अजित टाटिया राजेश संचेती सुरेश पारख यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते कोणताने न्यायालय साखरे सरकार